हा, अहो कुठून कुठून कॉपी करायची नाही. आम्ही त्रिशा आली की परत तिनं तुमच्या वहिनीनं फोन केलता मला, तिनं नेल्याला खुरपच बरोबर नाही म्हणून या जांभळं खायला. हो का, ह्याला धुवून करून मीठ फीट लावून मस्तपैकी तयार केलंय खायला. कधीपासून स्टँडच सापडा ना, नवा स्टँड आहे तो काही बरोबर बसच ना. खाकी ये रोहन, तू खाऊ नको अरे, आत्ताच टाके, आजच टाके तोडले त्याचे.
अहो कुठून
छोटे जांभळा आहे ते छोटे. मग तुमच्या वहिनीने फोन केला, खुरपं तुटलंय या म्हणून, दुसरं खुरपं घेऊन मी गेलतो. मग हिला न्याय लावली त्याने परत न्या न्या म्हणून. इथंच आहे जवळच. तू बस कर रोहन, तू खाऊ नको, टीव्ही बघ जा.
मग पण जाऊ शकूच बाबा.
कशाला जातो?
तिथं गालामध्ये पडतो.
जाऊ शकतो का?
जांभूळ आणायला
गालामध्ये पडतो.
चिखल लय आहे म्हणे.
लय गाडी फसली होती बघ. रोहन खाऊ नको रे तू, जा की घरात तू. बिया एक ठिकाणी टाका तिथं. बघा जांभळं. असे छोटे जांभळ्याची टेस्ट लय भारी असते. या.
जांभूळ खायला ये म्हणलं माय.
जांभळं खायला ये म्हणलं माया.
जांभळं खाय म्हणा माय.
भारी लागतंय, आंबट आहे. आता मम्मीकडे जायचं नाही हो, तिथं आला पाऊस आणि पुन्हा गाडी फसली आमची.
तिथं पण आला तर पडते पडते.
ती म्हणती पडता पडता वाचलो आम्ही, चिखलातच गाडी फसलेली. म्हणजे आताच्या पावसात नाही, पूर्वीचं चिखल होतं तिथं. खा. तिथं म्हणली पप्पा सोबत जाते ना, आता म्हणते मम्मीकडे जाणार.
पण खारोच.
उठ की जा, तोंडात पाणी सुटतंय म्हण त्याच्या.
जावळा खालाय मला माय.
दाखव जीभ तुझी. त्रिशा खा की हो. तिचं तोंड बघावं आता. आ कर, अशी जीभ कर, अशी कर की जीभ काढ की बाहेर. तोंड असं कर. जा की झोप.
रस्ता परत परत मी.
तू जा मध्ये झोप. कसे लागायले?
एक नंबर.
पूजाला म्हणलेलं मी.
एक नंबर.
तिला म्हणत होतो मी जाऊ नको, पण तीच गेली म्हणा.
बारकी आहे सोयाबीन एवढे एवढे, गवत लय नाही, इचू काट्याचं काय नाही.
हे
ह्या दोघी होत्या तिथं, दोघी पण आल्या. ही पण म्हणायला लागली मी पण येणार आहे. म्हणलं चल.
तुम खात होतं होतं.
खाते खाते गोला.
मग तिथं जांभळाचं झाड आहे खूप मोठं. मग खाल्लं आम्ही. परत कॅरी बॅग नेली ती जवळ. तिथं कोणा तर डब्याला होती कॅरी बॅग लावलेली, ती कॅरी बॅग सोडून नेली.
बारकून येतो. बारकू जायची करतो.
त्यात गोळा करून आणले.
राम गोळा करून आणू.
तिथे टिकला दुसरी.
चिखलात फसली म्हणते ती.
गाडी गाडी तुट जाय.
काय बाबा?
सरांनी काय बोललं काय?
आपण जात.
काय म्हणत होते?
सर आला नाही आज वर्ग. समाजा सुटलाय असं जयंती सणचा
का बरं असंच का? कशाचं सण आहे?
सांगितलं सर.
काय आहे सोमवारी?
ते म्हणतात सर का मग यायचो छेदा पण होय म्हणतो का. तुम्ही सर तर किंमत करत ना मॅडम. घर घर बोलतो.
काय कशा सुट्टी आहे?
सण
पोरला दात आंबट झार झाले.
ओ तिच्या, ए तिच्या खाकी काय एक जामाला खाली लागली.
झालं दात.
कशी तोंड करते.
बेटा.
एकच जांभळ खाल्लंय तिनं कधीपासून. सगळ्या बिया उचलायच्या आणि कुठं टाकायचं माहितीये?
चाला.
तारेत. म्हणजे का तिकडं उगवतील झाड.
होता तो देतील पडघेच आता उड द्यावं बरोबर. आवडतं झाड आहे एवढा.
मराठीत बोल. काय म्हणलं यांनी यांना मॅडमनी?
तिथे तिथे एक झाड आहे, तिथे पण झाड येले एवढा झाले.
ते नाही र, मॅडमनं कीर्तीला काय म्हणलंय म्हणला तू आता?
मुलांना बोलू नको.
म्हणजे कोणत्याच पोरींना? सगळ्याच म्हणलंय का हिला?
सगळ्याला. फक्त घर बोललं पण शाळा बोलायचं.
म्हणजे शाळेत बोलायचं नाही, घरी बोलायचं पण.
घरी पण बोलायचं नाही. तसं का म्हणली ती टेम्पो जाताना मुली आहे का मुलाला भांडले होते म्हणून.
अरे बघा इकडे.
ते बाहेर गावचं पिकअप येत आहे त्यात होय. पोरीनं पोरांना शिव्या दिल त्या काय?
पोरं बी भांडले होते.
ए तिच्या.
मॅडमला सांगितले होते हे.
काय केलं हो?
मुली मुलांना बोलू नका, मुला मुलींना बोलू नका.
खायचे. काय काय?
शाळेत जायचं, शाळेतनं परत डायरेक्ट घरी यायचं.
मुलं मुलाला बोलू नका, मुली मुलांना बोलू नका.
मुलं मुलांना बोलू नका.
गेल्या वर्षी एका पोरीला मारलं यानं, चाकूनच मारलेलं. चाकू पिशवीत होता तुझ्या.
कोणी?
कर्कटर.
कर्कटक मारला. पुन्हा तिचा बाप आला, ह्याला झोडपून गेला. मग हा रडत आला घरी. मला काही सांगितलं नाही कर्कटक मारलंय फिरलंय. मला म्हणला तो आला आणि मला मारला डायरेक्ट. गेलो तिथं, सरांची घेतली हाजरी. का मारलं म्हणलं त्यानं. सर म्हणायला लागले, माफी मागायला लागले आणि सॉरी सॉरी आणि हे आणि ते. त्यांनी म्हणलं मला की मला काही विषय पहिला सांगितलंच नाही त्यांनी. पण त्यांनी म्हणायला आम्ही अडवत होतो, पण त्यांना आला की डायरेक्ट चापट मारली म्हणला आर्यनला. तर आम्ही पण बोललो की त्याला इथून पुढं तुम्ही शाळेच्या आवारात यायचं नाही.
हो आहे.
मी म्हणलं सरांना, सर तुम्ही मारू शकताय लेकरांना, पण पालकांनी शाळेवरती येऊन त्यांना मारून जाणं, मग ती लेकरं घाबरून नाही की येणार म्हणलं शाळेवरती. खूप वेळा आमचं बोलणं झालं, मी पण जाऊ द्या म्हणून विषय सोडून दिला. आणि त्याच्यानंतर सरांनी पुन्हा सांगितलं मला की आर्यननं चाकू मारलाय त्या पोरीच्या मांडीवर.
कुत्रा कसं रडतंय? कुत्रा कसं रडतंय?
का का
आम्हा
अरे म्हणतो कसं?
कुत्र्यासारखं काय असं का विचारला कुत्रा कसं रडत आहे म्हणून?
आणि छोरीन मार म्हणतो काय तुला?
म्हणजे कुत्र्यावानी मारला होता तिला. परत सांगितलं मला सरांनी, गप बसत जाती तर मारून पाडतील की तुला.
माकड कसं बोलते माकड?
माकडला काय तोंड असतंय काय?
माकड कसं उठले?
चला, हा व्हिडिओ आता इथं संपला.
ही झाली इलो.
बिया गोळा करा सगळ्या.
तुम्हीच करा, तुम्हीच खा.
मी खाल्लं एकट्यानं, व्हिडिओत प्रूफ आहे की.
एक तरी दोन्ही माझा.